वरणगाव हातनूर गटामध्ये बऱ्याच वर्षापासूनचा रखडलेला जो प्रोजेक्ट होता एस आर पी एफचा, त्याची प्रत्यक्ष मोजणीला सुरुवात झाली. खरं मोजणीला सुरुवात आठ आठ पंधरा दिवसाच्या आधीच झाली होती. आता डिटेल मोजणी करून प्रत्यक्ष जागेवर येऊन त्याच्या खुणा वगैरे सगळ्या काढल्या गेल्या. ती जागा प्रत्यक्ष ताब्यात घेऊन मग नंतर तो प्लॅनिंग त्यांच्या प्लॅनिंग विभागाकडे जाईल, बांधकाम आणि प्लॅनिंग विभागाकडे. त्यानुसार सगळे आराखडे तयार होतील आणि परत पुढचं बांधकाम सुरू होईल. याचे पॅरलल प्रोसिजर पण सुरू आहे पदनिर्मितीची, ते ऑलरेडी ते हाती घेण्यात आलं आहे ते आणि पॅरल पॅरलली ते काम पण सुरू आहे. एस आर पी एफचं हे जे सेंटर आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल की अतिशय जुनं रखडलेलं हे काम होतं. एक प्रकारे हातातून निघून गेलेलं होतं ते, आपण त्याला मी आमदार झाल्यानंतर त्याला जिवंत केलं. एकदा जिवंत झालं, शंभर कोटी मंजूर झाले, पदही मंजूर झाले आणि परत गेलं होतं. परत गेलेलं परत सरकार आलं भाजपचं आणि परत आदरणीय देवेंद्रजीच्या मदतीने पुन्हा हा प्रोजेक्ट आपण सँक्शन केला आणि आज प्रत्यक्षात त्याचं काम सुरू आहे. आता आपल्याला ती जी माहिती दिली की जवळपास एक हजाराच्या वर कुटुंब म्हणजे पंधराशे कुटुंब इथे जवळपास राहणार आहेत. त्या पंधराशे कुटुंबाचं वास्तव्य इथे होईल. त्याच्या अनुषंगाने इथे शाळा, हॉस्पिटल, ग्राउंड तयार होईल. एवढ्या कुटुंब राहत असल्यामुळे मार्केटचे चहलपहल होईल. बऱ्याचशा इथल्या युवकांना किमान दोन तीन हजार युवकांनाच्या हातांना वेगवेगळ्या प्रकारचं काम इथे मिळणार आहे. आणि पोलीस भरतीच्या वेळेलाही हे जे ग्राउंड आहे त्याचाही उपयोग या मुलांना होणार आहे. म्हणजे इथे ट्रेनिंग देणं किंवा लेक्चर्स, त्यांनी आता ते सांगितलं लायब्ररी वगैरे सगळ्या गोष्टीचा उपयोग इथल्या स्थानिकांना इथे करता येणार आहे. म्हणजे प्रत्यक्ष रोजगार आणि अप्रत्यक्ष रोजगार आणि पोलीस भरतीच्यासाठी जी होणारी मदत, या सगळ्या गोष्टी या परिसरामध्ये याच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यामुळे एक मोठी उपलब्धी आपल्या भुसावळ तालुक्याच्या दृष्टीने राहणार आहे. आणि मला आनंद आहे की हे काम आता प्रत्यक्षात सुरू होऊन काही दिवसामध्येच आता या कामाला प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.